रामकृष्ण हरी. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं या खास भविष्यवेध मालिकेमध्ये, जिथे आज आपण उलगडणार आहोत कर्क राशींच्या जातकांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं गूढ. कधी वाटलंय का की एक महिना तुमच्या आयुष्यात मोठं वळण आणू शकतो? कर्क राशीवाल्यांसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा तसाच अगदी महिना आहे सेम. कधी अचानक आलेलं यश, कधी अनपेक्षित आव्हान, तर कधी एखादं गुपित उघड होऊन नात्यांची कसोटी. तर कल्पना करा, सप्टेंबर महिन्याचा पहिला दिवस आहे. सकाळी उठताच तुम्हाला जाणवतंय की हवेत काहीतरी वेगळं आहे. मनात एक प्रश्न फिरतोय, या महिन्यात माझ्यासाठी काय दडलंय? कधी सोन्यासारखं यश, तर कधी अचानक आलेलं आव्हान, तर कधी एखादं गुपित जे आयुष्य बदलून टाकेल. तर होय, अगदी तुमच्यासाठी हा महिना तसाच आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघाच, कारण महिन्याच्या अखेरीस एक असं गुपित आहे जे ऐकून तुमचं हृदय धडधडू लागेल. आता महिन्याचा पहिला आठवडा कसा असणार आहे तर कामाच्या ठिकाणी अचानक नवीन प्रोजेक्ट येतो. सगळे तुमच्याकडे बघतायत, हा भार पेलणार का? तुम्ही आत्मविश्वासाने होकार देता, पण आतून भीती आहे. व्यवसाय करणाऱ्यांना तर नवीन डील मिळते, पण कागदांमध्ये लपलेली एक क्लॉज तुमचं भवितव्य ठरवू शकते. घरात थोडासा गोंधळ, पैशांबाबत चर्चा वाढते. पहिल्याच आठवड्यात तुमचं मन विचारेल की हा महिना खरंच शुभ आहे की वादळाची चाहूल. आता दुसरा आठवडा कसा असणार आहे तर प्रिय व्यक्तींसोबत गोडवे वाढतात, पण एखादं जुनं गुपित समोर येऊन तणाव वाढवतो. विवाहितांना जोडीदाराच्या रागाचा सामना करावा लागतो. विद्यार्थ्यांना मात्र हाच काळ सोन्यासारखा वाटतो. अभ्यासामध्ये लक्ष लागेल आणि स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला चमक दिसेल. आरोग्यात मात्र थोडीशी ढासळ होऊ शकते. झोप आणि मानसिक तणावाचा परिणाम तुमच्यावर सहजरित्या दिसून येईल. कोणीतरी तुमच्या अतिशय जवळचं व्यक्ती तुमच्यापासून काहीतरी लपवतंय, पण जे पण ते बाहेर आलं तर नातं तुटेल का असं तुम्हाला वाटेल किंवा असे प्रश्न तुम्हाला पडू शकतील. आता महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सुवर्ण संधी मिळेल का धोका मिळेल पाहूयात. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशनची किंवा ट्रान्सफरची बातमी मिळू शकते. व्यवसायामध्ये अचानक मोठी गुंतवणूक करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे, परंतु सावधान, कारण हीच संधी सोनं करेल की सर्व काही कोसळवले कोसळवेल हे तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. घरात उत्सवाचे वातावरण असणार आहे, परंतु त्याच वेळी खर्चाचा ताण पण वाढेल. तुम्ही घेतलेला एक निर्णय तुमचं आयुष्य उजळवेल किंवा एका क्षणामध्ये अंधारामध्ये ढकलून पण देईल. चौथा आठवडा तुमच्यासाठी रहस्य उघडं होतंय की काय असा असणार आहे. महिन्याच्या अखेरीस अचानक आलेली एक बातमी तुमचं मन हादरवेल. ती बातमी नोकरीशी, पैशाशी किंवा प्रेमाशी संबंधित असू शकते. काहींसाठी ही बातमी आनंदाचा दरवाजा उघडेल, तर काहींसाठी ही कसोटी ठरेल. या क्षणामध्ये तुम्ही धैर्य दाखवाल तर भविष्यामध्ये सोन्यासारखं यश तुमच्या पावलाशी येईल. सप्टेंबर संपत नाही तोवरच तुमचं आयुष्य एक नवा अध्याय सुरू करेल. पण हा अध्याय सुखाचा आहे की संघर्षाचा हे फक्त वेळ सांगू शकेल.
तुमच्यावर ऑफिसमध्ये मोठ्या जबाबदाऱ्या येणार आहेत. वरिष्ठांचा विश्वास जिंकाल, पण काही सहकारी तुमच्या प्रगतीला डोळा लावतील. एखाद्या प्रोजेक्ट्समध्ये अचानक आलेलं संकट तुमची खरी परीक्षा घेईल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात एक अनपेक्षित ऑफर मिळू शकते. तुम्ही घेतलेला एक निर्णय तुमचं करिअर सोन्यासारखं करेल किंवा एका क्षणात तुमच्या हातातून संधी निस निसटेल. पण सगळं काही तुमच्याच हातात आहे. व्यवसाय करणाऱ्यांसाठी मात्र हा महिना थोडासा धोकेबाज असणार आहे. नवं गुंतवणूक प्रोजेक्ट्स आकर्षक वाटेल, पण त्यामध्ये लपलेलं संकट मोठं असू शकतं. जुने क्लायंट्सकडून मात्र चांगला नफा मिळेल. भागीदारीमध्ये गुपितं सांभाळा, अन्यथा विश्वासघाताची शक्यता दिसत आहे. तुमचाच जवळचा कोणीतरी तुमच्या पाठीमागून मोठं पाऊल उचलू शकतो, त्यामुळं सावधान राहा. सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये अनपेक्षित खर्च होईल, परंतु महिन्याच्या शेवटी आर्थिक लाभ पण मिळतील. ज्यांनी पूर्वी केलेली गुंतवणूक ठेवली आहे त्यांना फायदा होईल. घरासाठी मोठा खर्च टाळता येणार नाही. पैशांच्या बाबतीमध्ये तर हा महिन्यात निर्णय शांत मनाने घ्यायला हवेत तुम्ही. महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात मिळालेली आर्थिक संधी ही सुवर्ण ठरेल की धोकादायक हे फक्त तुम्हाला समजेल आणि तेही शेवटी, अगदी महिन्याच्या शेवटी. प्रेमसंबंधांमध्ये गोडवा आणि रहस्य दोन्ही येणार आहे. एखादं जुनं गुपित उघडं होऊन प्रिय व्यक्ती तुमच्यावर रागावू शकते. विवाहितांसाठी तर थोडे ताण तणावाचे प्रसंग येतील, पण महिन्याच्या शेवटी परिस्थिती सुधारेल. एकट्यांना किंवा जे कोणी सिंगल आहेत त्यांना अचानक एखाद्या प्रवासामध्ये खास व्यक्ती भेटण्याची शक्यता आहे. एखादं गुपित तुमच्या आयुष्याची दिशा बदलणार आहे, पण ते गुपित आनंद आणेल की नातं तोडेल हे वेळच सांगणार आहे. ताणतणावामुळे तुमचं डोकेदुखी वाढू शकते, झोपेची समस्या उद्भवू शकते. पचनसंस्थेशी संबंधित त्रास टाळा. योग, ध्यान आणि पाण्याची शुद्धता यावर तुम्ही लक्ष द्या. लहान प्रवासामध्ये पण अपघात टाळण्यासाठीची काळजी घेणे गरजेचे आहे, कारण छोटे मोठे अपघात होण्याची शक्यता या महिन्यामध्ये दिसत आहे. महिन्याच्या अखेरीस आरोग्याशी संबंधित एक अचानक प्रसंग तुम्हाला सावध करणार आहे. अभ्यासामध्ये आता विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूपच सुंदर असा आलेला आहे, कारण तुमचं लक्ष केंद्रित असणार आहे, कॉन्सन्ट्रेशन जास्त प्रमाणामध्ये होईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी तर हा महिना प्रगतिकारकच ठरणार आहे. मित्रांकडून मिळालेल्या छोट्या मदतीत मदतीमधूनच तुम्हाला मोठं यश मिळेल. तर कर्क राशीवाल्यांनो, सप्टेंबरच्या शेवटी अचानक आलेली एक बातमी तुमच्या आयुष्यात बदल घडवणार आहे. ही बातमी आर्थिकही असू शकते, करिअरशी संबंधितही असू शकते किंवा तुमच्या नातेसंबंधांशी निगडीतही असू शकते. पण हे नक्की ह्या असं घडणार आहे की ह्या घटनेनंतर तुमच्या आयुष्याचा एक नवा अध्याय सुरू होणार आहे. म्हणजेच सप्टेंबर दोन हजार पंचवीस कर्क राशीवाल्यांसाठी नवीन आव्हानं, नवीन संधी गुपित घेऊन येणार आहे. योग्य वेळी घेतलेला निर्णय तुम्हाला आयुष्याच्या उंचीवर नेईल. सुरुवातीला गोंधळ, मध्ये कसोटी, मग सुवर्ण संधी आणि शेवटी एक मोठं रहस्य असं हा महिना असणार आहे. हा महिना तुम्हाला शिकवणार आहे, संधीचं सोनं करायचं असेल तर धैर्य आणि शहाणपण हेच तुमचं शस्त्र आहे. जर तुम्हाला हा भविष्य प्रवास आवडला असेल तर लगेचच लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही आणखीन थरारक भविष्याचा दार दारावर ठोठावणार आहोत. एकंदरीतच पाहता हा महिना तुमच्यासाठी खूप वेगवेगळे वळण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये घेऊन आलेला आहे. तर येणाऱ्या प्रत्येक क्षणाचा प्रत्येकाने पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करावा आणि आपले कर्म करतच राहा. तोपर्यंत ओम नमः शिवाय, हर हर महादेव.